बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला अखेर मंजुरी मिळाल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितलंय. धारावीचा पुनर्विकास पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीनं करणार, स्थानिक कारागिरांच्या पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य असणार असं देखील आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. त्यामुळे धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला अखेर मंजुरी देण्यात आल्याचं फडणवीसांनी जाहीर केलंय. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला मंजुरी देण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलंय. धारावीचा पुनर्विकास हा पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीनं करणार असंही ते म्हणाले. स्थानिक व्यावसायिक कारागिरांच्या पुनर्वसनाला धारावी पुनर्विकास प्रकल्पात सर्वोच्च प्राधान्य द्या. धारावीत पुनर्विकास पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीनं करा. मूळ रहिवासी असलेल्या प्रत्येकाला घर द्यायचंय. धारावीतील प्रत्येकाला पुनर्वसनाचा लाभ मिळाला पाहिजे याची खबरदारी घ्या. नियमानुसार पात्र लाभार्थ्यांना विकास प्रकल्पात देय असलेली जागा देण्यात यावी. मूळ वैशिष्ट्यांना सुरक्षित ठेवून धारावी विकास प्रकल्पाची संकल्पना राबवावी. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, अखेर धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला मंजुरी देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय, काय माहिती?
अंकिता, आपण बघू शकतो अत्यंत महत्त्वाची बैठक आज सह्याद्री अतिथीगृहावर संपन्न झाली आहे, ज्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis सोबतच मुंबईचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील या बैठकीसाठी उपस्थित होते आणि एक महत्त्वाची बैठक ही धारावी पुनर्विकास प्रकल्पाबद्दल जी आहे या ठिकाणी झालेली आहे आणि मास्टर प्लॅन जो आहे तो याबद्दल जो आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे महायुती सरकारकडनं. नेमकं धारावीबद्दल अनेक संभ्रम होते की कशा पद्धतीने हे काम होणार आहे, अनेक अनेकांचा याचा याच्यासाठी विरोध देखील आपल्याला पाहायला मिळाला, अनेक जन आंदोलन जी आहे ती देखील याबद्दल झाली होती. आता या मास्टर प्लॅन नंतर नेमकी त्यांची सगळ्यांची भूमिका काय असेल, कारण की अनेक सत्ताधारी देखील या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि त्याचनुसार बघायला गेलं तर या आत्ताच्या झालेल्या मास्टर प्लॅनमध्ये स्थानिक कामगारांच्या पुनर्वसना पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य द्या असं Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं आहे. सोबतच धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनची ही जी मंजुरी आहे यामध्ये मूळ रहिवासी असलेल्या प्रत्येकाला जे आहे घर मिळालं पाहिजे आणि सोबतच प्रत्येकाला पुनर्वसन प्रकल्पात न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे अशी महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेला आहे. अंकिता.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.